भाजपचे जिल्हाध्यक्ष नाही, त्यांनी त्यांच्या अनगर आणि बारावाड्यामध्येच कमळ फुलेल असं त्यांच्या अपेक्षा आहेत. आमच्या मोहोळ तालुक्यात व मोहोळ शहरामध्ये भाजपचं आणि त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी मोठं होण्याचं काम नाही, कारण पूर्वीचा भाजप त्यांच्यापासून नाराज आहे. कारण याच लोकांनी कुठल्याच पक्षातल्या कुठल्याच माणसाला त्रास दिला नाही, असं कुठलाच पक्ष नाही. त्या मागील आमदारांची इच्छाशक्तीच नव्हती की मोहोळमध्ये काहीतरी वेगळं करण्याचे किंवा ना विकासाच्या नावाखाली काय त्यांनी केलेलंच नाही, विकाससुद्धा कुठला केलाच नाही. सगळा केला तर साधं एक उदाहरण सांगतो, मोहोळच्या पाणीपुरवठा योजना चव्वेचाळीस आणि यांचे पाणीपुरवठा योजनेचे शंभर कोटीच्या पुढं, मग साधा दुजाभाव दिसतो ना. पंचावन्न हजार लोकसंख्या असणाऱ्या, पन्नास पंचावन्न हजार लोकसंख्या असणाऱ्या मोहोळ शहराच्या पाईपलाईनसाठी चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये आणि अनगरच्या साध्या पंधरा वीस हजार लोकसंख्या असणाऱ्या नगर परिषदला जर एक शंभर एक कोटीचा निधी जर मिळत असेल तर ह्याच्यावरून लक्षात येतं की ह्यांच्या मोहोळबद्दल किती आत्मीयता आहे.
दादा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आलेल्या आहेत, तर शिवसेनेची काय तयारी आहे?
मोहोळ शहरामध्ये सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मोहोळ शहरामध्ये शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष आहे. सा शिवसेना हा सर्वप्रथम मोहोळ शहरामध्ये आणण्याचं काम आमच्या आजोबा आणि त्याचा जोपासना करताना ब स्वतःचं बलिदान देऊन ज्यांनी वाढवला ते आमचे वडील या ठिकाणी शिवसेनेसाठी बलिदान दिलेलं आहे. त्या मोहोळ शहरामध्ये शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष आणि सर्वात मोठे ताकद असेल तर तो शिवसेना शहर आहे. मागील नगर परिषदमध्ये वार्डामध्ये बंडखोऱ्या होऊनसुद्धा शिवसेनेचे सर्वाधिक जास्त नगरसेवक हे शिवसेने निवडून आलेले आहेत.
दादा, मोहोळ बचाव संघर्ष समिती फुटली अशी चर्चा सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मोहोळ संघर्ष समितीच्या माध्यमातून जो आपण आमदार कीचा विधानसभेला आपण सर्व संघर्ष समिती एक दिलाने मोहोळचे विधानसभा विजय खेच विजय खेचून आणला होता, तोच या ठिकाणी आणण्याची गरज आहे. परंतु काही लोकांच्या काहीतरी मन दुखावल्यामुळं, काहीतरी गोष्टीच्या इगोमुळं काही थोडंफार लोकांचा मान मन दुखवलेले आहेत, परंतु वरिष्ठ पातळीवरती ते सर्व नेते मंडळी निर्णय घेतील आणि तो योग्य तो निर्णय होईल असं मला अपेक्षा आहे.
समविचार बैठकीला सर्वपक्षीय नेते एकजूट होते, परंतु काही नेते रमेश बारसकर असतील, उमेशदादा पाटील असतील, आमदार राजू खरे असतील, ह्यांची अनुपस्थित होती. परंतु मोहोळ शहरात तर्कवितर्क लावण्यात आला की आमदार राजू खरे कुठंतरी संघर्ष समिती बैठकीवर नाराज दिसतात, त्याबद्दल काय सांगा?
तसं पाहिलं तर राजाभाऊ खरे यांचं कोणतीही भूमिका नाही किंवा त्यांचं म्हणणं कुठेही अशी आघाडीत फूट पडावी अशी त्यांची इच्छा नाही, परंतु काहीतरी एक मधला मार्ग म्हणून त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असं माझी इच्छा आहे आणि तो ते घेतील ही अशी अपेक्षा आहे.
दादा, मोहोळचे माजी आमदार एकोणतीस तारखेला भाजपात प्रवेश झाला. एक बाईटमध्ये असं म्हटलं झाले गेलं की जिल्ह्यात कमळ फुलल, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सोलापूर जिल्ह्यात बोलण्यासाठी काय ते भाजपचे जिल्हा प्रमुख किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष नाही, त्यांनी त्यांच्या अनगर आणि बारावाड्यामध्येच कमळ फुलेलं असं त्यांच्या अपेक्षा आहेत. आमच्याकडं मोहोळ तालुक्यात व मोहोळ शहरामध्ये भाजपचं आणि त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी मोठं होण्याचं काम नाही, कारण पूर्वीचा भाजप त्यांच्यापासून नाराज आहे. कारण ह्याच लोकांनी कुठल्याच पक्षातल्या कुठल्याच माणसाला त्रास दिला नाही असं कुठलाच पक्ष नाही, त्यामुळं त्यांच्यावरती सगळे नाराज आहेत. आणि त्यांच्या जो तुम्ही आता बाईटचा उल्लेख केला त्या बाईटमध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की आम्ही पक्ष राष्ट्रवादीला शिस्त राहिली नाही म्हणून आम्ही तो पक्ष सोडून आम्ही भाजपमध्ये जात आहोत. मग शिस्तीचं वागणं बोलणं हे त्यांच्या तोंडातून शोभत नाही. त्यांच्यावर अनेक प्रकारचे दरोड्याचे केसेस आहेत, ते त्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत, त्यांच्यातून हे वाक्य शोभत नाही आणि त्याला तो तो नैतिक अधिकार पण नाही. राहता राहिला प्रश्न भाजपच्या लोकांचा, ते ते ठरवतील, त्यांच्यावरती बी अन्याय त्यांनीच केलेला आहे.
दादा, आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवू इच्छिता? तशी लोकातून चर्चा देखील आहे, तर मग कोणता प्रभाग निवडला?
मोहोळ शहरामध्ये सर्व वार्डामध्ये शिवसेनेचं प्राबल्य जास्त आहे. शिवसेनेच्या माध्यमातून मी एक इच्छुक म्हणून आहे. प्रभाग क्रमांक जो माझा स्था स्थानिकचा वार्ड आहे, ज्या वार्डात मी रहिवासी आहे, ज्या वार्डामध्ये माझं सर्वच लोकांशी संपर्क आहे, तो वार्ड म्हणजे सात नंबर वार्ड आहे. सात नंबर वार्डामध्ये मी स्वतः इच्छुक आहे आणि माझं राहतं घरही सात नंबर वार्डामध्ये आहे. त्यामुळे त्या त्यातील रहिवासी असल्यामुळं माझ्या दुसऱ्या कुठल्याही वार्डामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यावर अन्याय करण्याची भूमिका नाही. त्याच्यामुळं मी माझ्या माझ्या वार्डापुरताच मी मागितलेलं आहे. आदरणीय दीपकरावजी मेंबर किंवा महेश देशमुख, सत्यवान देशमुख शहरप्रमुख, अशोक बापू भोसले तालुका प्रमुख या सर्वांशी चर्चा करूनच हा उमेदवारीचा निर्णय घेतला जाईल. आणि येणाऱ्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय मेंबर साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या नगर परिषदेवर निश्चितच नगराचे पण शिवसेनेचा आणि पूर्ण सत्ताही शिवसेनेची येईल. यात शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, शिवसैनिकाच्या प्रेरणेनं हा मोहोळ शहरावर शिवसेनेचा भगवा फडकेल एवढी अपेक्षा आहे.
आपला अजेंडा काय असेल निवडणुकीत?
शिवसेनेचा अजेंडा म्हणजे शिवसेना हा मागील झालेल्या दहा वर्षापूर्वीच्या इलेक्शननंतरनं शिवसेना हा सर्वात मोठा आशादायक पर्याय हा मोहोळ शहरवासियांना मिळाला आहे. कारण मागील दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस इलेक्शन झाले त्यावेळेस अनगरकरांच्या पाठिंब्यामुळं झालेल्या त्यांच्या सत्ता सत्तेला आज पाच दहा पाच वर्ष आणि त्यांच्यानंतर चार पाच वर्ष प्रशासक यामुळे मोहोळ शहराची दुर दुरावस्था झालेली आहे. पूर्णपणे मोहोळ शहरामध्ये कुठल्याही प्रकारची सुखसुविधा आणि नागरी व्यवस्थेचा जो मूलभूत पायाभूत समस्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या निवारण झालेल्या नाहीत. त्यामुळे लोकांना एक आम्ही आव्हान करणार आहोत, ह्या ज्या मूलभूत सुविधा ज्या लोकांसाठी आहेत त्या लोकांना सुविधा पुरवून पुरवून ते आम्ही लोकांच्या मार्फत नगर परिषदेचं प्रशासन पूर्ण ताकदीनिशी आम्ही मागं लावू या अपेक्षेवरच आम्ही त्यांना एक विनंती करून आम्ही त्यांच्याबद्दल केलेलं आहे. कारण विकासात्मक काम करताना एक तर मुळात सत्तेचं पाठबळ मोठं असतं, त्या नि त्या नियोजनानं मोहोळ शहरावर पहिल्यांदा जर आमचा नगराध्यक्ष बसला तर आम्ही ह्या पूर्ण जर राहिलेला रखडलेला विकास आहे त्याची आम्ही पुनर्भर पुनर्भरपाई करून आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत.
दादा, मोहोळ शहर हे मध्यवर्ती ठिकाण आहे जिल्ह्याच्या, तर याचे अनेक प्रश्न आहेत. उपजिल्हा रुग्णालय असेल, रस्त्याचा असेल किंवा ट्रामा केअरचा या ठिकाणी व्हावं असं लोकांना वाटतं, पण होताना दिसत नाही. पाण्याचा प्रश्न सुटत नाही, एस टी स्टँड तिथे होताना दिसत नाही, तर यावर कसं काम कराल?
आता मागच्या तीस ते पस्तीस वर्षापासूनचा हा प्रश्न आहे किंवा त्याचा त्या अनुषंगानं मोहोळ तालुक्याची लोकसंख्या वाढत असताना मागील पंधरा ते वीस वर्षापासून हा अनगरकरांच्या विचाराचा आमदार होता. खरं तर हे विषय आमदारकीच्या अखत्यारीखाली येणार आहेत, मोठ्या प्रश्नाचे हे असल्यामुळं ह्याला निधी हा राज्य सरकारकडून मिळाला पाहिजे. हा म मुद्दा नगर परिषदच्या ह्याच्यापेक्षा जास्त तिथून पैशाची किंवा तिथून निधीची गरज आहे. यासाठी इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे, जे काही आमदारांनी करणं आव आवश्यक होतं. परंतु आता सध्याला आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारी हॉस्पिटलमध्ये जो आपला सरकारी दवाखाना आहे त्याची मोजणी केली असता तिथं जागा उपलब्ध नाही असं जो निकष लावला होता, तर राजाभाऊ खरे यांनी ती जागा मोजणीसाठी प्रयत्न केला आणि ती जागा मोजल्यानंतर जागा सत्तावीस गुंठे नसतं तर ती चोपन्न गुंठे जागा निघलेली आहे. म्हणजे याच्यावरून असं लक्षात येतं की मा मागील आमदारांची इच्छाशक्तीच नव्हती की मोहोळमध्ये काहीतरी वेगळं करण्याचे किंवा ना विकासाच्या नावाखाली काय त्यांनी केलेलंच नाही, विकाससुद्धा कुठला केलाच नाही. सगळा केला तर साधं एक उदाहरण सांगतो, मोहोळच्या पाणीपुरवठ्याची योजना चव्वेचाळीस आणि यांचे पाणीपुरवठा योजनेचे शंभर कोटीच्या पुढं, मग साधा दुजाभाव दिसतो ना. पंचावन्न हजार लोकसंख्या असणाऱ्या, पन्नास पंचावन्न हजार लोकसंख्या असणाऱ्या मोहोळ शहराच्या पाईपलाईनसाठी चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये आणि अनगरच्या साध्या पंधरा वीस हजार लोकसंख्या असणाऱ्या नगर परिषदला जर एक शंभर एक कोटीचा निधी जर मिळत असेल तर ह्याच्यावरून लक्षात येतं की ह्यांच्या मोहोळबद्दल किती आत्मीयता आहे.
दादा, याबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या देखील निवडणुका होत आहेत आणि आपल्याला मानणारा वर्ग देखील ग्रामीण भागात आहे, तर कशी तयारी असेल?
त्याची तयारी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं जर का काय विषय असतील किंवा समविचारी असतील किंवा आमच्या पक्षाचे अधिकृत जे काय जिल्हा परिषदचं आणि पंचायत समितीचे जे निवडणूक लढणार आहेत ते आदरणीय दीपकरावजी मेंबर किंवा आदरणीय तालुका प्रमुख अशोक भोसले आणि गणेश वानकर याच्याबद्दल ते निर्णय घेतील. कारण त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही मिनी आमदारकी समजली जाते, त्याच्यामुळं त्याचा निर्णय हे वरिष्ठ पातळीनं गणेशदादा वानकर घेतील, दीपकरावजी मेंबर घेतील किंवा तालुका प्रमुख अशोक बापू आणि किंवा शहर प्रमुख सत्यवान देशमुख हे घेतील.
दादा, विधानसभेला विविध पक्षाचे राजकीय नेते एकत्र आले आणि या ठिकाणचा आमदार बदलला, तर हे चित्र आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राहील का?
नक्कीच आशा आहे की मागील वर्षी ज्या विधानसभेला जी आपण एकजूट दाखवली ती न निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मार्फतसुद्धा एकजूट दाखवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानंच आम्ही विचार विनिमय चालू आहे, परंतु काही मतभेद असल्यामुळं, काही अडचणी असल्यामुळं एक होऊ शकत नाही असाही याचा अर्थ नाही. जर का कोणाची समजूत काढली, मनधरणी झाली तर तो पण मार्ग निघू शकतो आणि त्याच्याबद्दल लय असा कुठला मोठा विषय नाही की बाबा की तो मिटणार नाही, होऊ शकतो, सर्वांच्या म स संमतीनं होऊ शकतो.
दादा, आपण प्रभाग सातमधून इच्छुक आहात, तर जनतेला काय आवाहन कराल?
सर्वांना एक माझी विनंती आहे, प्रभाग सातमधील सर्व मतदारांना मी आग्रह करणार आहे की आपण एक वेळेस होतकरू म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर एकदा विश्वास टाकावा. तो विश्वास मी कधीही तडा जाऊ देणार नाही आणि त्या विश्वासानंच मी तुमच्यासोबत पुढील पाच वर्ष तुमच्या कामासाठी किंवा तुमच्या ज्या अडचणी असतील त्यासाठी मी पूर्ण वेळ देण्यासाठी तुमच्यासोबत असू, एवढं मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.